बघा झाला टायमिंग कामाचा आणि काम करत असताना जेवणाचं उद्यान करून द्यायना, भुका लागली त्या माणसाला.
जेवून बसलाय की नाश्ता खाल्लाय की सकाळचा?
हा,
घरा कोणी खाल्लाय मग?
नाश्त्याचा इथं सवाल नाही, नाश्ता सवाल नाही. रात्रभर माणूस दाऱ्यावर आहे, रात्रभर दार धरून डोळ्यावर अंधार येते ते तरी काम करतोय माणूस.
हा घाई करायच पाहिजे की पॅकिंग वेळेवर काय येतं ते सांगा.
कसं काय पॅकिंग केलंय बघा, तुम्ही बघू शकता. ही काय आहे
शाबू आणि बटाट्याचे खारवड चकली मग अशा असतात चकल्या,
तर खारवडे आहेत बघा, चकली अशी पॅकिंग करून बॉक्समध्ये द्यायची.
चकली दवाई
तुम्हाला दाखवतो.
कशा चकल्या ते पण दावल्या जातील.
आणि आणि पॅकिंग केली जाती,
मस्त असं हायच तुमच्याकडे येतं बघा.
चकली गोलायच्या आणि ही काय अशी पॅकिंग केली जाते बघा, एकदम पॅक बंद आणि डबल बॉक्समध्ये.
हम्म हो का,
आता ही सिंगल बॉक्स आहे बघा, एकच आहे, ह्याला डबल बॉक्स जाणार आहे माझा, कारण तुमच्यापर्यंत आलं पाहिजे.
व्यवस्थित आलं पाहिजे.
हा, तर मी पॅक करतोय बघा आता ही, आणि तुम्हाला सांगाल आता काय काय बाकी सामान आहे.
हा हो का, इथं शाबू बटाट्याच्या चकल्या, ह्यालाच काय काय ठिकाणी खारवड पण म्हणलं जातं. शहरात जास्त चकली म्हणले जाते आणि आमच्याकडे खारवड म्हणलं जातं. हे उपासासाठी बघा स्पेशल आहे. आणि हे बघा हे पापड, शाबू बटाट्याचा खीस करून तिखट मीठ टाकलेलं शाबूचे पापड. आणि दुसरा प्रकार आहे बघा, नुसतं शाबूचे पापड आहेत, नुसते मिठातले. तुम्हाला कुठले पाहिजे असतील ना तर मिळतील बघा दोन्हीपैकी. आता बघा आपल्याकडे सांडगे हो का, मस्त असतं मिक्स डाळीचे एकदम गावरान पद्धतीने बनवलेले सांडगे आहेत बघा. मसाला आहे आपल्याकडे त्या टपात बघा, टप्पा जरा पलट ठेवलाय त्यांनी. गाठी मसाला आहे,
मसाल्याची पॅकिंग केलेली आहे बघा.
पॅकिंग करून ठेवली, वरनं सिल्वरचा कागद घातलाय त्याला, जेणेकरून फुटू नाही, तुमच्याकडे व्यवस्थितरित्या यावं. बघा ह्यात बी भरले
महत्वाचा माल माल आपला व्यवस्थित आला पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
बघा. हे तुमच्या शाबूचे पापड आहेत तिखटाचे. आणि ह्याचे पापड कुठे ठेवले? उडदाचे पापड,
उडदाचे पापड आहे की तिथे?
हा उडदाचे पापड आहेत बघा. बघा तुम्हाला काय पाहिजे असेल तर मिळेल.
अगं झालं सगळं ही मी सांगतो ही, पण जेवणाच लागा बघा, भुका लागल्यात लागा, जेवायलाच काय नाही.
जेवायला हाय, जेवायला द्यायचं आहे.
आज कोणार आहे?
काय ना सकाळी जरा केलं, आज गुरुवार आहे.
आज गुरुवार आहे. बा थांबा, आम्ही गेलो कुठं भटकलो काय मी या नादात. तर पॅकिंगच चालली बघा. आणि ती महत्वाचं तुम्हाला ती दाखवल ती काय आहे ती, ती हिरवं हिरवं दिसते तर ही
तिखट आहे बघा, शाबू आणि बटाट्याचा खिस्ट करून टाकलेला
तिखट. हा,
तिखट फराळासाठी. आणि हे बनवताना मी जिरी टाकली, कारण ताईंना त्या जिरी पाहिजे होती उपवासासाठी. जिरी काय काय चालते, काय काय चालत नाही, तुमच्या इच्छेनुसार बनवून दिलं जाईल बघा. तिखट पाहिजे असेल तिखट, मिठातलं पाहिजे असेल तर मीठ मिठातलं पण. हे बघा शाबू बटाट्याचे खारोडे, त्याच्यावर घाटी मसाला आहे बघा, मालवणी मसाला आहे, हळद आहे, धन पावडर आहे, मिरची पावडर भेटेल बघा.
तर एकदम पॅक बंद करून द्यावं लागतं, कारण ह्याला डबल बॉक्स द्यावा लागणार आहे.
हा
कारण की हल हलू नाही म्हणून आतून पॅक करतोय हो का.
आणि तुम्ही ऍड्रेस दिला ना तुम्हाला घरपोच होणार. कुरिअर चार्ज आमच्याकडे असतो, तुम्हाला काय कुरिअर चार्ज द्यायला लागत नाही. आणि कसं घ्यायचं ते पण सांगते. तो आमच्या नंबरला व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. आणि तुमचा ऍड्रेस द्यायचा, त्या ऍड्रेसवरती तुम्हाला घरपोच होणार. पैसे कसे करायचे तर ऑनलाईन गुगल पे किंवा फोन पे. अशा प्रकारे बघा आमच्या कारभारीची चालली आता पॅकिंग करायची एकदम.
तर तुम्ही म्हणसाल हे कुठं जातोय म्हणा, बऱ्याच ताई साहेबांचे कमेंट येते की दादा कुठं बनवत तुम्ही, कसं केलं आहे. तर त्यासाठी आपला व्हॉट्सअप नंबर तुम्ही सांगितलाच का?
व्हॉट्सअप नंबर नाही सांगितला तरी पण तुम्हाला सांगते, स्क्रीनवर पण दिला जाईल.
हम्म.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावन्न पस्तीस त्रेचाळीस या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. काय अडचण आली तर कॉल पण करू शकता.
आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला दर त्याचं व्हॉट्सअपला दिलं जातं बघा प्रत्येक ह्याचं, कारण की बाहेर काय दर देत नाही मी, आहे का नाही.
हा हम्म चालली बघा पॅकिंग एकदम मजबूत पॅक करायचं. पॅकिंग कसं व्यवस्थित आलं पाहिजे ना तुमच्याकडे. बघा हे एक किलोचं एक एक किलोचं मध्ये एका किलो मध्ये एवढं येतं. बरं ताईंचा प्रश्न आहे, किलो मध्ये किती बसतं, किती येतं. बघा शाबू बटाट्याचे खा हे आहेत, पापड आहेत तिखटातले, एक किलो आहे ते एका किलोची पॅकिंग आहे. हे पण बघा, हे पण बघा एका किलोचं पॅकिंग आहे, तुम्ही बघू शकता. हो का, बरंच येतं किलो मध्ये. आणि खायला एक नंबर आहे आणि टेस्ट आहे. बरं ताई साहेबांच्या ऑर्डर आलेत बघा. आज पॅकिंग करायचं असल्यामुळे आज काय बनवलं नाही, उद्या बनवायचेच राहिलेल्यांचं. हो का, बघू शकताय का असं केलं जातं.
महत्वाचं शाबूस पापड हे का नाही, ह्यात आणि ह्यात फरक आहे.
हा
हे दोन आहेत.
दोन प्रकारचे शाबू आहे,
हे नुसतं नुसतं शाबूच पापड आहे
ते पण मिठातलं.
आणि हे शाबू बटाट्याचे खिसून तिखटातलं इथं जिरी टाकून.
हा
तर ही दोन प्रकारचे शाबू पापड आहेत. तुम्ही ही घ्या, कुठलं शाबू बटाट्याचे खिसून केलेले पापड, पळी पापड, कारण ती पापड टेस्ट एक नंबर आहे. ही पापड काय होत होतं, ही पापड खातानी थोडंसं दात अडकत होतं. तर ही जी बिगर जिरी सुद्धा आम्ही बनवून देतो उपासाला, खास उपासासाठी.
ते
आणि जिरी टाकलेली ती उपासाला चालत नाही, तर त्या ताईसाहेबाला आवडतं म्हणून त्यांनी ताईसाहेबांनी सांगितलं ते असं आहे. आणि मी काय झाले काल बरेच जण ताईसाहेबांचं मी घेऊन गेलो कुरिअरच्या ऑफिसला, पण काल शिवजयंती असल्यामुळं मला माहितीच नव्हतं, माझा हेल्पर झाला.
शिवजयंती शिवजय जयंती म्हणून सुट्टी होती का?
हां, पण आज सगळ्यांचं कुरिअर पाठवलं जाईल आणि तुम्हाला शनिवारी मिळलं जाईल, हे का नाही.
हा
मग काय म्हणती?
काय नाही, आता चालली की तुमची पॅकिंग करायची, बरं लागितलं तुम्हाला मदत करते या.
काय मदत केली तो?
काय आता आहे की सांडगं भरू लागते या, मसाला बोलती बाई करू कोण लागतंय मसाला बसून बसून.
नुसती बोलती या, नुसती फड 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 बोलती.
हा. बघ आता उद्यापासून आमची दुटी चालूच होईल. आज पॅकिंग करण्यामुळे आज काय बनवलं नाही. शाबू बटाट्याचे खारवडे आपण.
कुण्या बनवलं नाही? नाही बाय, मी
मी काय झोपते का?
तुझं काम कमी आहे आता, तुला ताप देतो का मी ते?
हम्म. ताप द्यायचं असलं तर काम करायला लागतेच.
हा तरी किती गेल्या उन्हाळ्यात आणि ह्या उन्हाळ्यात किती फरक आहे.
मग
माझे डोळे जायचं करतो रात्री जागले मग काय करत, कुरिअर द्यायचंय, खरेदीत जायचंय रानात, विहिरीतली मोटर खाली सोडायची या, अशी काम आहे ती.
झोपा मग.
ही पुढं हा किती हादळ ना, पुढं हलत नाही आता, आणि पुढं पॅक झालं आता.
हम्म. पॅक केले ना व्यवस्थित, असं तुमच्यापर्यंत पोहोचणार बघा.
ह्यात एकच किलोचं खारवडा इथं, पण बॉक्स बघा एक सेपरेट दिलाय आणि ह्याच्यामध्ये बॉक्स एक येणार आहे, आणि जेणेकरून तुमच्या पुढे व्यवस्थित यावं. काय का नाही होय.
काळजी घेतली पाहिजे.
हे मुंबईला जाणार आहे पार्सल,
खारवडे
ताई साहेबांचा आहे. ताई साहेबांचं लेटच दिलं बरं का मी, कारण काय झालं माहिती आहे का, लोड येतोय सगळा आणि एका कुरिअरसाठी तालुक्याला जावं म्हणजे जायचं कसं, हे लय महत्वाचं आहे का नाही. हे बघते माझ्याकडे
बस ना, बस की किती पॅक करायचं आता.
म्हणून अजून बाहेरचं पॅक करायचं
आतलं नाही एवढं करायचं, बाहेरच करायचं जास्त.
मस्त व्यवस्थित गेलं बरं असतं. हो का, ही बॉक्स असा आणि ही बॉक्स त्याच्यावरचा ठीक आहे ना, ठीक आहे, ही बॉक्स त्याच्यावरचा आहे. आता ह्यात टाकायची ही बघ, त्याच्यातच टाकतो आपलं. कसं आहे तुम्हाला बी दादा काय करतो आणि काय नाही का नाही. तर ही कुरिअरच्या ऑफिसला असलं बॉक्स चालतं, ते पोस्ट ऑफिसला बॉक्स चालत नाही. तर मग काय करतो मी, पलटी करतो.
प्लेट
ठीक आहे, ती पलटी केला तिथे वर एक आहे. आता ही एक पॅकिंग झालं बघा, तिने पॅक करू लागेल तर बरं असतं, पण काय ती करूच लागा ना. कट करून बसू का गं, दिलं होतंय
असू दे, त्याला काय होतं दिवस,
मग हा आदळणार ना आतलं,
पण आतमध्ये पॅक आहे ना, कट केलं की बसवता येणार नाही मग.
आतमधलं पॅक आहे पण इथे मस्त पुरी. हे कुठे कटर दुसरा तिथं आहे बघ कुठं. तर पापड तेवढं राहिलं, खरावड एवढं राहिलं ते बघा, कमी पडलं उलट, कमी पडलं.
आता उद्या बनवायच्यातच की.
बघू शकता किती बघा त्याला बॉक्स पॅक करायला ह्याला किती वेळ लागतो.
नाही बरं का, कुरिअर चार्ज बघा आता ह्याला ह्या बॉक्सला नुसतं एकशे वीस रुपये कुरिअर चार्ज जाणार आहे. साठ साठ रुपये दोन किलो, एकाच एकाच किलो दोन किलो जाणार आहे. असं तसं जाणारच होता, मग डबल बॉक्स दिला. बॉक्स गेला माझा दहा रुपये जाऊन द्या, पण अं, व्यवस्थित तुमच्या पण यावं आहे का नाही?
हम्म. नाही केलं जात.
नाही होय, झालं की
हम्म. करा की कसं
बरं, तुम्ही म्हणताल तसं शेवटी. काय झालंय, आमचा व्हिडिओ ऑलरेडी येईना टाइम भाऊ.
बाकीचे काम आहेत ना.
सत्य आहे बघा, लाईट आली. ताणले पुरतोय, बाकीच्या कारणाचं ताणले पुरतोय असं नाही. आता सीझन आहे महत्वाचा, ताण तेवढा पडणारच आहे का नाही? त्याला ताण म्हणून चालतंय काय का.
हम्म.
पण अं, मला म्हणली गेल्या उन्हाळ्यात तुम्ही सुख खाल्लं नाही
हम्म.
आंब्या खाली, आता माझा दिवस आहे म्हणतीये सुख खायचं होय. जाऊ दे असं आहे का नाही,
हम्म.
काय नाही अडचण. तुमचा माल फक्त तुमच्या पण व्यवस्थित यावा हीच आमची ही असं महत्वाचं आहे सगळ्यात. बरं मी काय म्हणतोय, बघ जेवणात जेवणात बघ लागा नुसतं बिगर ह्याचा बसू नको.
झालंय जेवाय, जेवा.
तुम्ही खाताय अंडे पिंडे, मला आहे का काय तसलं?
हम्म.
मी मी खात नाही म्हणजे ठीक आहे.
आज गुरुवार आहे. गुरुवारचं, सोमवारचं, शनिवारचं आम्ही नाही खात. मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार तीन दिवस खात आम्ही.
कोण कोण?
आज गुरुवारचं का खातात का? स्वामींचा वार आहे चांगला.
हो, दत्ताचा वार आहे.
हम्म. मस्त लागते ते.
दत्ताचा वार मग माझं नाव दत्ताच आहे की. हा,
हम्म.
त्यांना सांग टेस्ट कुठलं कुठलं चांगलं आहे की माझं
सगळ्या टेस्टी. कोणतं कोणतं म्हणजे?
ती शाबूची पापडपेक्षा ते चांगलं. मी खाऊन रात्री रात्रीच गेलतो ना बाई.
होय, तळलं का? तळलं जात.
आणि वाळाला खडखडीत माल येणार तुम्हाला. आता कुरड्या बी चालू करणार आहे लवकर. मसाला कुरडे मसाला बी कमी पडतोय आम्हाला. काय झालंय माहितीये का, काय बनवावं आणि काय नाही काय कळणार.
इकडं तिकडं पळलेला राहते.
मनुष्यबळ कमी, भांडवल कमी, सगळं चारी बाजूनी चितडे सगळे इथे.
मनुष्यबळ नसतं कमी पडलं अहो. हे आता झालं ना आदू हे आज नसती म्हणजे मनुष्यबळ एकटीने हँडल केलं असतं सगळं, मी बाहेरचं बघितलं असतं. आता झालं गेलं, आता गंगेला मी आलं चांगलं होतं उलट. पाहुणा नवीन येणार आपल्यात.
तुम्हाला हा
हा हा
तुम्हाला ताप द्यायला
मला काय
मग काय
पाहुणा नवीन येणार मग ताप द्यायला येतो का?
कडकडीत वाळले हो का हो का?
तुम्ही बी आमच्याकडून माल घ्यावा, कारण ते म्हणणार हे कसा बी येतो तुमचा माल व्यवस्थित येई ना, आहे का नाही?
हम्म.
त्यामुळं व्यवस्थित देणं गरजेचं आमचं काम आहे.
खोड खोड की.
काय चुकत असेल तर आम्हाला सांगत जावा, तुमच्या माल आले हो का नाही, कारण की टेस्ट सांगत जावा कशी आहे ती.
हा असं आहे तसं आहे, टेस्ट पण सांगत जा. मला आवडती का नाही आवडती का ते पण सांगत जा.
हां, का त्यात बदल करायचा काय शिकाय मिळतं त्यातून.
काय झालं?
चिकट गुतला तू चिकट
दे इकडं, मी देते काढून.
हम्म
एक
डुप्लिकेट आलाय तिकडे बघा, तुटतंय लगेच त्याला.
बघू. असला नाही चिकट्टे बनाय पाहिजे खरं, खाकी आणाय पाहिजे.
मग खाकी तुटतो लगेच अगं.
होय
हम्म खाकी लय चालत नाही. खाकी घेतला आहे की मी
कुठे
कुरिअर ऑफिसला ठेवला आहे, लागला कशाला तर उपयोग येतो परत ना, मी देतो की.
का?
एक घेतला आहे राहून जास्ती त्या दिवशी राहिली ती, म्हटलं राहून द्या, कुठं जातोय तवा, नसले असले वेळेला देते ती. लुडो किंग बघ गेलं इकडे औषध मारत होतं काय माहित.
चला, लय मोठा व्हिडिओ होतो या. माझ्या पॅकिंगच चालू अजून आहे. हे काय बोला नाही बी आणि जेवाय बी करा ना.
जेवायला गेले की
काय
पलवून टाका.
काय मग काल मग काय करणार आहे?
डाळ,
डाळ,
डाळीची आमटी.
डाळीची आमटी. काय बोलतीय?
मला जायचं आता बाहेर.
जाऊ की
कशी जाणार डोक्यावर पाणी.
मग तुम्हाला कोण बोलले तेव्हा काय त्यात टाकावं एखाद्याला चिकट बी एक गुंडी गेली, व्यवस्थित तर गेलं पाहिजे.
सकाळ मारते बॉक्स आणून ठेवलं चिकट टेपचं.
हम्म स्वस्त मिळतो ना का नाही मिळत स्वस्त?
मग काय
हे काय कुठं? चला. अगं झालं का नाही, झालं का नाही
झालं की आता गहू घातला वाळायला, मूग घातलं,
अजून?
अजून नाही काय. आता जेवाय देत तुम्हाला लय मगाचीपासून जेवाय दिलं नाही, जेवाय दिलं नाही. सकाळी नाश्ता केलाय तरी जेवाय दिलं नाही.
मग जायचंय ला कुरिअर लवकर, बारा वाजून गेले.
मला तर वाटतं सकाळपासून नाही तुम्हाला जेवाय दिलं तर कसं करचाल काय माहिती का मला.
बरं काय कालून केलं सांग मला अगोदर, म्हणजे खायला
केली मटकी मुगाच्या डाळीची आमटी मस्त पैकी फोडणी देऊन अशी मस्त पैकी.
आता ही पापड तळलं तर बरं का तिने सांगाल कुठला आहे तुम्हाला.
हा कुठलं पापड आहे तर बघा तुम्ही सांगा आता कमेंट करून. हो का, हे तर बटाटा शाबूचे पापड हो का, तिखट तांबडी चटणी आहेत बघा, जिरे पण टाकलेलं आहे खास खायला.
हा तर कसं टेस्ट लागते म्हणून ती खाती बरं का, टेस्टला एक नंबर लागते.
एकच खायला
या जेवाय सगळेजण.
काय तुम्ही श- ती कुरकुर ही खाताय दुकानातली, त्याच्यापेक्षा तळून खा ना, एकच नंबर.
हो काय खाताय कुरकुर तुम्ही?
हम्म आमच्यात आणते ते बघा सारखी कुरकुर. हा बघा
या काय टाकलंय त्यात तो?
लसूण खोबरं जिरीची फोडणी आणि ही केली आणि मटकी डाळ मुगाच्या डाळीची केली आमटी बनवली, त्यामुळे तुम्हाला अशी पिवळट पिवळट दिसते.
हा बर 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 पर या जेवायला.
हम्म तरी कमी आली या कारण की डाळीमुळं.
हम्म असू द्या, या सगळेजण जेवण करायला मस्तपैकी.
असं चाललंय बघा दुपारचं सावलीला बसून जेवण.
आणि कारण मला बी जायचं या तालुक्या लवकर.
सकाळचा नाश्ता असतो, त्यामुळे जेवायला तर हा टायमिंग होतो पाक. स्वराला शाळेत घालवायचं, स्वराचा डबा आला.
मग जेवाय बसू का?
बसा की. कालवण केले बघा मस्त असं गरमागरम. आता आमटी आहे बघा, कालवण नाही आमटी आहे. कशाची तर मुगाची डाळ आधी शिजवून घेतली, वरणाला कसं शिजवतो तसं, आणि तशीच फोडणी दिली वरणावणीच, फक्त तिखट टाकले.
माझं मगाशी कुरिअर होस तर तिने का नाही खाकान लगेच केला कालवणाचा.
हम्म. मस्त लागते बघा मुगाची डाळीची आहे आमटी.
मग या जेवाय सगळेजण.
हम्म. वरण पण छान लागतं आणि अं, आमटी पण छान लागते. या सर्वांनी जेवायला.